आज ह्या ठिकाणी बीच स्वच्छता क्लिनिंग मोहीमचे आयोजन केलेले, त्यामध्ये तुम्ही देखील आलेले, तुम्ही काय सांगाल?
आजचा जो कार्यक्रम वसई विरार महानगरपालिकेने जो राबवला, त्याच्यामध्ये बहुतेक शाळा, कॉलेज, तसंच पत्रकार बंधू, आपले आयुक्त राजपूत साहेब, हेरवाडे साहेब हे पण उपस्थित होते. आणि आजचा कार्यक्रम हा इतका सुंदर झालेला आहे. अशा कार्यक्रम आयोजन दर महिन्याला करावं अशी आमची भारतीय जनता पार्टीतर्फेची इच्छा आहे. आणि लोकांमध्ये जनजागृती व्हावी की नुसतं आज केलं, कचरा टाकून गेले, असं साफ केलं असं नाही. दर रविवारी किंवा दर महिन्याला असा आपण हा कार्यक्रम राबवावा, ही भारतीय जनता पार्टी आम्ही हे करतोय, प्रयत्न करतोय.
तुमचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन ह्या ठिकाणी साफसफाई इथे किंवा संपूर्ण वसई तालुक्यामध्ये अजून काही दिवस साफसफाई करणार आहेत का?
हो, आता आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलं की आमचा जे वाढदिवस येतो त्या प्रत्येक वाढदिवसाला आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलं की हा कार्यक्रम स्वच्छतेचा आणि झाडे लावून झाडं हा उपक्रमही करण्याचं असं ठरवलेलं आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी.
तुम्ही वसई तालुक्याला काय तुम्ही संदेश द्याल?
संदेश असा की आता बघा, हे हा सुंदर आपले बीच आहेत वसई शहरात, म्हणजे पूर्ण आगाशीपर्यंत, अर्नाळापर्यंत. इकडे पब्लिक येतो, इवन रस्त्यावर पण बघतो ना, मोठमोठ्या गाड्या आहेत, पाणी पिला, दार खाली केला, बाटल्या टाकून देतो. हे असं न झालं पाहिजे. शाळा, कॉलेज ह्याच्यामध्ये जनजागृती झाली पाहिजे की कचरा टाकू नका, कचरा कुंडीतच टाका. हे आता जर सांगितलं आपल्या आयुक्तांनी की कचरा कुंडीत टाका, आता पथनाट्य झालं, त्यांनी पण चांगला संदेश दिला. त्या संदेशाचे आम्ही सगळ्यांनी पालन करावं ही आमची इच्छा आहे.
ओके, धन्यवाद.